शेतकरी मित्रांनो, ही गोष्ट आहे पिंपळवंडी, तालुका जुन्नर, जिल्हा पुणे या निसर्गरम्य गावातील एका कष्टाळू, जिद्दी, मेहनती शेतकरी दाम्पत्याची. मेहनतीच्या जोरावर या शेतकरी दाम्पत्याने गुलछडीची फुलशेती फुलवली आहे आणि यातून चांगला नफासुद्धा ते कमवत आहेत. एवढंच नाही तर हे शेतकरी इतर शेतकऱ्यांना फुलशेतीविषयी मार्गदर्शन करतात. आज जालिंदर काकडे यांची गुलछडीची शेती इतर शेतकऱ्यांसाठी खूप प्रेरणादायी ठरत आहे. चला तर शेतकरी बांधवांनो, पाहूया जालिंदर शेठ काकडे यांची फुलशेती यशोगाथा.
नमस्कार शेतकरी बांधवांनो, मी तुमचा कृषी मित्र ऋषिकेश, कृषी विथ ऋषी या यूट्यूब चॅनलवर सर्वांचे स्वागत करतो. तर सध्या आपण निशिगंधाच्या म्हणजेच गुलछडी पिकाच्या प्लॉटवरती उभे आहेत. गुलछडी पिकाबद्दल आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहे. त्याची लागवड कधी करायची, लागवड केल्यानंतर किती दिवसांनी फुलं चालू होतात, त्यानंतर कीड रोग व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं जातं, खत व्यवस्थापन कशा पद्धतीने केलं जाते आणि शेवटचा महत्त्वाचा प्रश्न म्हणजे नक्कीच की आपल्याला गुलछडी शेती परवडण्याजोगे आहे की नाही. जे छोटे शेतकरी आहे, 10-20 गुंठे किंवा एकरभरापर्यंत गुलछडी शेती करू इच्छितात, त्यांच्यासाठी काय संदेश असणार आहे, जे आपल्यासोबत एक अनुभवी शेतकरी आहेत त्यांच्याकडून आपण संपूर्ण माहिती जाणून घेणार आहोत. तर व्हिडिओ शेवटपर्यंत नक्की पहा आणि चॅनलला सबस्क्राईब करा. नमस्कार शेतकरी बांधवांनो, तर आता आपल्यासोबत प्रगतशील शेतकरी जे पिंपळवंडीचे प्रगतशील शेतकरी आहेत त्यांचा परिचय जाणून घेऊ. सर नमस्कार, आपला परिचय प्रेक्षकांना करून द्या.
नमस्कार नमस्कार. जालिंदर शंकर काकडे, पिंपळवंडी, गुलछडी.
चालेल. साधारण किती वर्षापासून आपण ही शेती करताय?
मी 20 एक वर्षापासून.
20 वर्षापासून आपण ही शेती करताय.
20 वर्ष.
तर फुलशेतीकडे कशा पद्धतीने वळाले आपण?
गुलछडी हे पीक पहिल्यांदा स्टार्टला लावलं.
हा, सुरुवातीला गुलछडी.
स्टार्टला अर्धा एकर लावलं.
हा,
अशी अपेक्षा होती का बा कमी रोजचे 250-200 रुपये भेटले तरी चालेल, अशी अपेक्षा होती.
चालेल.
पण ते एवढंच टार्गेट भेटले पाहिजे.
फक्त एवढंच टार्गेट ठेवलं होतं का 300 रुपयापर्यंत आपल्याला दिवसाला भेटले पाहिजे,
पण नंतर 250, 300, 800 म्हणजे असे रोजचे रोज भेटत गेले.
म्हणजे वाढत गेलं, उत्पन्न वाढत गेलं.
हा, उत्पन्न वाढत गेलं, त्याच्यामुळे याच्याकडे हे केले जास्त.
ओके, कल तुमचा वाढला.
हो, वाढलं.
आता साधारण किती क्षेत्रावरती लागवड केलेली आहे आपण?
आत्ता माझी 2.5 एकर आहे, 2.5 एकर.
2.5 एकर क्षेत्रामध्ये आपण पूर्णपणे गुलछडी केलेली.
हो, पूर्ण एकर
त्यामध्ये व्हरायटी कोणकोणती लावली?
आणि
जी आपली देशी व्हरायटी ती एक आहे, ही एक व्हरायटी.
हो, तेच तेच. आणि ही एक राहणार. हो,
सध्या मागणी कोणत्या व्हरायटीला जास्त आहे?
ही ह्या व्हरायटी जास्त माग.
या व्हरायटीला मागणी. आपण पाहू शकता याचं फुल सुद्धा एकदम चांगल्या पद्धतीने मोठं आहे आणि हे वजन घेत असेल चांगल्या पद्धतीने.
हो, हे चांगल्या पद्धतीने वजन यायला
आता एवढ्या क्षेत्रामध्ये किती उत्पन्न निघते आपल्याला?
कमीत कमी रोजची 80 किलो निघते.
80 किलो पर्यंत दिवसभर 2.5 एकर मध्ये
80 80. हो, नाही, हा 2.5 एकर 80 किलो निघते सरासरी.
80 किलो निघते. किती मजूर असतात तोडण्यासाठी?
मजूर नसते, आम्हीच थोडं खर्च करतो.
घरच्या घरी दोघच जण 80 किलो तोडतात.
दोघ 80 किलो दोघंच जण
ओके, म्हणजे रोज तोडावं लागते आपल्याला.
रोजचे रोज कंटिन्यू रोज तोडायची, एकही दिवस खाडा नाही करायचा तिचा.
ओके ओके.
हो,
तर आपण पाहतो याची लागण किती बाय किती केलेली आहे, म्हणजे
4.5 फुटावर लागवण आहे त्याची.
4.5 फुटावरती दोन ओळींमधील अंतर आहे आणि दोन याचे कंद लावले जातात.
हो हो हो, कंद कंद
ओके, मग दोन कंदांमधील अंतर किती असतं?
1 फुटाचे, 1 फुटाचे अंतर.
1 फुटाचं अंतर ठेवलं जातं. ते नंतर पुढे त्याचा फुटवा होतच जातोय.
हो हो, होत होत जातो. 1 फुटाचं अंतर आहे मध्ये.
ओके, आता हे लागण केल्यापासून किती दिवसात आपल्याला माल चालू होतो?
2.5 ते 3 महिने चालू होतं.
2.5 ते 3 महिन्यात चालू होतं.
2.5 ते 3 महिने चालू होतं.
आणि एकदा चालू झालं किती वर्ष?
2.5 वर्ष, 2.5 वर्ष कंटिन्यू चालते.
2.5 वर्ष चांगल्या पद्धतीने उत्पादन देतं.
हो, 2.5 वर्ष कंटिन्यू चालते.
म्हणजे आपल्याला रोजच्या रोज ताजा पैसा मिळवून देणार हे पीक आहे, हक्काचा आहे.
रोजचे रोज 1 रुपया का होईना पण हक्काचा, हक्काचा.
बरोबर. साधारणतः याला बाजारभाव कसे असतात? म्हणजे आता कमीत कमी बाजारभाव किती मिळाले आणि जास्तीत जास्त आता किती भेटतात?
40 रुपयापासून तर 250-300 रुपये मार्केट.
40 रुपयापासून तर 250-300 पर्यंत. म्हणजे जर आपले सणसुद्धा असतील तर त्यावेळेस 250-300 पर्यंत मार्केट भेटते आणि रेग्युलर सरासरी 40.
300 हा 250. आणि हा आणि इतर टाइम 40 रुपये दर आहे सरासरी, 40 रुपये खाली, कमीत कमी 40 रुपये भाव, 40 रुपये.
ओके, साधारण 40 रुपये. ओके, म्हणजे तुम्ही हे पीक लावून एक चांगल्या पद्धतीने संतुष्ट आहात.
हो, एक नंबर पार.
मग बाकीच्या गुलछडी उत्पादक किंवा फुल उत्पादक शेतकरी त्यांच्यासाठी काय तुम्ही सल्ला देशाल का ह्या पिकाकडे वळावं की नाही, किंवा त्याला कष्ट किती असतात?
ज्याला ज्याला अर्धा एकर जमीन जर असेल तर 100% गुलछडी लावा,
हो, म्हणजे अर्धा एकर क्षेत्र असणाऱ्या लोकांनी गुलछडी लावाच, म्हणजे रोजच्या रोज उत्पादन चालू होईल.
100% गुलछडी लावा. रोजचे रोज, रोजचे रोज चांगलं.
अर्धा एकर मध्ये किती उत्पादन निघू शकतं? म्हणजे जर त्यांचं
कमीत कमी 20-25 किलो गुलछडी रोजची डेली निघेल.
20 ते 25 किलो.
हा, 20 ते 25 किलो
ओके, मग साधारणतः 40 रुपये बाजारभाव धरला तरी आपल्याला 800 रुपये डेली चालू होतात.
डेली. हा, डेली चालू होतं.
ओके, आणि याचं कामकाज कसं करावं लागतं? म्हणजे सकाळी किती वाजल्यापासून आपण करतो?
तसं काय नाही, सकाळी 8 वाजल्यापासून 2:30-3 वाजेपर्यंत कधी तोडली तरी चालते. तसं काय नाही, सकाळीच तोडावं असं काय नाही, सकाळी काय नाही, काय नाही.
ओके, काय नसतं. ओके, फक्त याचं आपण हे म्हणतो की याचं फुल उमलून नाही द्यायला लागत.
2:30-3 आडवं फुले नाही, फक्त फक्त हेच घ्यायचं, बाकी काय.
हा, आडवं फुल दिसतंय तेच हार्वेस्ट करायचं.
हो हो, फक्त तेच घ्यायचं, बाकी काय नाही. आडवं फुलं
याची विक्री कुठं करता तुम्ही?
विक्री तिकडेच पाठवतो मग, मुंबईलाच पाठवतो हो, दादर मार्केट येईल, फुलाचं मार्केट.
कुठं? मुंबईला आपल्या दादर मार्केटला, फुलांच्या मार्केटला पाठवता. ओके, तर आता मला असं विचारायचं, आज तुमचं एवढं क्षेत्र आहे, यातून आतापर्यंत किती उत्पन्न मिळालं तुम्हाला?
आता सरासरी प्रत्येक महिन्याला 80, 1.25 लाख, 80, 1.25 लाख अशी पट्टी फाटते.
पट्टी आहेच.
हो हो,
मग एक चांगल्या पद्धतीने एक IT इंजिनियरचा पगार तुम्ही घेताय, म्हणजे एक चांगल्या पद्धतीने तुम्ही उत्पादन मिळवताय.
पगार घेता.
आता एक क्षेत्र किती बोलले तुम्ही?
1 एकर ह्या ह्या
एकर भरामध्ये 80 ते 1 लाखापर्यंत महिन्याची पट्टी आपले शेतकरी बंधू घेत आहेत.
बरोबर. हा,
एक चांगल्या पद्धतीने त्यांचं कष्ट आहे. आता आपण पाहतोय कंटिन्यू सकाळी 8 वाजल्यापासून तर 2:30-3 वाजेपर्यंत शेतामध्ये असतात, फुलांची हार्वेस्टिंग केली जाते. त्याचबरोबर खतांचं नियोजन व्यवस्थित पद्धतीने करतात. आता खत याला कोणकोणती आलटून पालटून देत असतात?
1840, 18,000 अशी वेगवेगळी बस.
ओके, या अशा पद्धतीची खतं आलटून पालटून 1448, 1840 वगैरे अशी खतं देत असतात कंटिन्यू.
अशा 1448 अशा आल्टो आल्टो बोल्ड आल्टो बोल्ड द्यायची.
ओके, आता मला असं विचारायचं, याचा पूर्ण फुलं तोडून गेल्यानंतर ह्या दांड्याचं काय करता?
संपूर्ण दांडा संपला का हे करायचं खाली.
कट केला जातो आणि त्याला परत फुटवे निघतात.
हो हो, कट करून टाकून द्यायचा तो. हो हो.
ओके. फुटवे निघण्यासाठी तुम्ही 14 48 12 61 असे खतं ग्रेड देत असतात.
चल हा, हा सोडायची. 8-8 दिवसाला खतं सोडायची आपली, 8-10 8-10 दिवसांनी खतं सोडायची, 15 दिवसांनी.
ओके.
मग आपलं जसं वाटण त्या पद्धतीने खतं सोडून द्यायची.
हो. तर मला असं विचारायचं तुम्हाला, आता हे तरुण शेतकरी शेतीमध्ये येऊ इच्छितात तर त्यांच्यासाठी तुम्ही एक काय सल्ला देशाल, त्यांच्यासाठी संदेश काय राहील?
तुम्हाला मागेच सांगितलं बा, हे याला जास्त कष्ट आहे बा, जेवढं कष्ट करू तेवढा पैसा यायचा पैसा, बाकी काय नाही त्यामध्ये.
पैसा देणार आपल्याला. हा, म्हणजे एक परवडण्याजोगा आहे आपल्याला.
100% परवडायचं, म्हणजे जेवढं कष्ट तेवढा पैसा आहे.
तर आता आपण पाहतोय ही फुलं एक चांगल्या पद्धतीने उमललेली, याला कोणत्या किडींचा रोगांचा प्रादुर्भाव असतो का?
करपाच असतो फक्त, बाकी काय नाही, आळे वगैरे काय नाही, फक्त करपा सांभाळायचा, बाकी.
करप्याचा प्रादुर्भाव जास्त प्रमाणात असतो, मग त्याच्यासाठी आपण फवारण्या वेळोवेळी घेत असतो.
हो, बाकी काय. हो, वेळोवेळी घेतलं तर चालतं, बाकी काय.
ओके. एक चांगल्या पद्धतीने नियोजन केलं तर आपल्याला भरघोस उत्पादन आपल्याला भेटतं.
भेटते भेटते.
तर शेतकरी बंधूंनो, आपण पाहू शकता जे आपले जालिंदर काकडे आहेत, जे शेतकरी आहेत, ते चांगल्या पद्धतीने आपल्याला गुल शेतीबद्दल संपूर्ण माहिती दिली. तर आपल्या युट्यूब चॅनल कडून त्यांचा धन्यवाद करतो आणि असंच शेतकऱ्यांसाठी मार्गदर्शन करत जा. ओके, धन्यवाद.
धन्यवाद.